नमस्कार. अचानकपणे मोठ्या बाई विठूच्या वाडीतून गायब झालेल्या असतात. आता मोठ्या बाई नेमक्या गेल्या कुठे असा विचार इंदूच्या मनात आलेला असतो. ते इंदू अधोक्षजला विचारते. अधोक्षज म्हणत असतो, इंदू मला तर याबद्दल काहीच माहिती नाही. त्यावर लगेचच आता नारायणी म्हणत असते, इंदू मला तर वाटतंय आई तुझ्या विरोधात काहीतरी षडयंत्र रचत असेल. हे वाक्य ऐकल्यावर अधोक्षज म्हणत असतो, आई नाही सुधारणार, किती वेळा सांगितलं तिला असं नको वागूस, पण तरीही ती स्वतःच्या मतांवर ठाम असते. असं वागत राहिली ना तर एक दिवस तिचं आणि माझं नातं संपेल. त्यावर लगेचच आता नारायणी म्हणत असते, अधू इतक्या टोकाला जाऊन बोलायचं नाही हा, आई आहे ती आपली, आपण तिला समजून घेतलं पाहिजे. त्यावर लगेचच आता अधोक्षज म्हणत असतो, ताई किती समजून घ्यायचं, तिने आपल्या प्रत्येक वेळेला जखमांवर मीठ लावायचं आणि आपण ते सहन करायचं, हे कितपत योग्य आहे सांग ना मला. आणि अशातच आपण पाहतोय व्यंकू महाराज मागून म्हणत असतात, अधोक्षज मला एकच म्हणायचं आहे, आपल्याला आधी कन्फर्म कळालं पाहिजे की वहिनी कुठे आहेत. वहिनी जर कुठे जाऊन षडयंत्र रचत नसतील आणि आपण त्यांच्या मागे जर असा विचार करत असू तर ते चुकीचं आहे ना. त्यावर नारायणीताई आणि इंदूला व्यंकू महाराजांचं म्हणणं पटतं. आणि अशातच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, अधोक्षज आधी आपल्याला वहिनींना शोधायला हवं. आता इकडे आपण पाहतोय नारायणीचं म्हणणं खरं ठरलेलं असतं, कारण मोठ्या बाई ऑलरेडी मोहितरावच्या बंगल्यावर येऊन चर्चा करत असतात की इंदूला आता आपण कसं संपवायचं, इंदूला आपण कसं ना कसं करून संपवलंच पाहिजे. हिला जर नाही संपवलं तर येत्या काळामध्ये आपलं राजकीय भविष्य अगदी मातीत मिसळेल हे मोहितरावला वाटत असतं. आणि लगेचच मोहितराव म्हणत असतो, ओ मोठ्या बाई ती तुमची सून आहे, तुम्ही घरातल्या घरात तिला विष देऊन मारून टाका ना. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अहो मोहितराव हे इतकं सोपं असतं ना तर कधीच मारून टाकलं असतं. तुम्हाला काय वाटतंय मी या आधी कधी प्रयोग केला नसेन? अहो किती वेळा प्रयोग केला, पण ती कार्टी एवढी हुशार आहे ना, प्रत्येक वेळेला बाजी मारून जाते आणि मला तोंडघशी पाडते. त्यावर मोहितराव म्हणत असतात, असं असेल ना तर मलाही खेळ साधा नाही तर एखादा भौतव्य खेळ खेळावा लागेल आणि तिला माती चारावी लागेल. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता मोहितराव यांच्या बंगल्याच्या आसपास इंदू आणि तिची टीम पोहोचलेली असते. नक्की मोहितरावच्या बंगल्यामध्ये मोठ्या बाई आहेत का याचा अंदाज घेण्यासाठी पप्या मागच्या खिडकीतून आत शिरतो आणि त्याने आत काय चाललंय याचा अंदाज घेतलेला असतो आणि मग त्याला कन्फर्म झालेलं असतं की मोठ्या बाई आतमध्ये मोहितरावशी बोलत आहेत. हे पाहून मात्र पप्याने लगेचच आता खाली इंदूच्या टीमला पूर्णपणे सांगितलेलं असतं की आतमध्ये आहे. आणि अचानकपणे इंदू आता थेट मोहितरावच्या त्या ऑफिसमध्ये शिरते.
आणि तिथून मोठ्या बाईंच्या समोर जात म्हणत असते, वा मोठ्या बाई वा, खरंच तुम्ही तर कमाल केलीत. इथे येऊन तुम्ही माझ्या विरोधात मला मारण्याचं जे काही षडयंत्र रचताय ना, आता ते तर मी हाणून पाडणारच आहे. आणि लगेचच मोठ्या बाईंचा हात धरत इंदूने तिला फरफटत खालपर्यंत आणलेलं असतं आणि मग तिथून रिक्षात भरत थेट आपल्या दिग्रसकर वाड्यात आणत व्यंकू महाराजांसमोर उभं केलेलं असतं. व्यंकू महाराज म्हणत असतात, वहिनी कुठे होतात तुम्ही? त्यावर इंदू म्हणत असते, असं काय करताय व्यंकू महाराज? अहो त्या मोहितरावच्या बंगल्यात बसून मला मारण्याचा प्लॅन आखत होते दोघं. त्यावर आता व्यंकू महाराज म्हणत असतात, बास झालं वहिनी, मी आत्तापर्यंत गप्प होतो, याचा अर्थ हा नाही की प्रत्येक वेळेला गप्प बसेन. आणि लगेचच व्यंकू महाराजांनी खानकन मोठ्या बाईंच्या कानाखाली देऊन ठेवलेली असते. अचानकपणे साटकन कानाखाली पडल्यावर मोठ्या बाई चाट पडतात आणि बोलू लागतात, व्यंकू भाऊजी काय केलं तुम्ही हे? चक्क स्वतःच्या वहिनीवर हात उचललात तुम्ही. अहो वहिनी ही आईच्या जागी असते आणि तुम्ही आईवर हात उचललात. त्यावर लगेचच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, तुम्ही तुम्ही आणि आई, जर तुम्ही आईसारखं वागला असतात ना वहिनी, तर तुमची पूजा केली असती मी. अहो तुम्ही ज्याप्रमाणे वागताय ना, खरंच दादाही माझा मनातल्या मनात बोलत असेल की काय बायको आहे माझी, मी नसताना माझ्या कुटुंबाला त्रास देते. आणि अशातच आता व्यंकू महाराजांना मोठ्या बाई म्हणत असतात, उगाचच काही बोलू नका, तुम्ही इथे माझ्या कानाखाली मारून माझा अपमान केला आहे, याचा तुम्हाला पश्चाताप होत असेल तर आत्ताच्या आत्ता माफी मागा, नाहीतर मी तुम्हाला सांगते अक्षरशः हे वाडा सोडून जाईन मी. त्यावर लगेचच आता नारायणी म्हणत असते, आई फक्त बोलू नकोस, बोललेलं अंमलात आण, आत्ताच्या आत्ता बॅग भरून निघालीस तरी चालेल. त्यावर मात्र नारायणीला आता मोठ्या बाई म्हणत असतात, काय ग हे माझीच मुलगी ना तू, मग माझ्या विरुद्ध असं बोलतेस तू, काहीच कसं वाटत नाही तुला का? आता तुला माझी गरजच नाही आहे. हे वाक्य ऐकल्यावर नारायणी म्हणत असते, आई तुझी गरज आहे, पण तू ज्याप्रमाणे वागतेस ना ते पाहता खरंच तू पुन्हा चेहऱ्यासमोर यावीस असं वाटत नाही. तेवढ्यात आपण पाहतोय आता थेट मोठ्या बाई म्हणत असतात, या सगळ्याला कारणीभूत जर कोणी असेल ना तर एकमेव ही इंदू आहे.
आणि लगेचच आता मोठ्या बाईंवर अधोक्षज व्यंकू महाराज धावलेले असतात. व्यंकू महाराज म्हणत असतात, वहिनी एकच गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला जर या वाड्यात राहायचं असेल ना तर इंदूच्या विरोधात आम्ही एकही शब्द ऐकून घेणार नाही, आणि जर तुम्ही बोललात तर मात्र तो तुमचा शेवटचा शब्द असेल या घरातील. तुम्हाला थेट हाताला धरून या वाड्यातून नाही बाहेर काढलं ना तर नावाचे आम्ही दिग्रसकर नाही.
त्यावर अधोक्षज म्हणत असतो, बरोबर काका, अगदी बरोबर बोललास तू, आईला हीच शिक्षा दिली पाहिजे, तरच तिला अक्कल येईल. जेव्हा तिला कळेल ना की या वाड्यात आपलं काय महत्त्व आहे, त्यानंतर ती कोणाला काहीच बोलणार नाही. आणि अशातच आता शेवटी मोठ्या बाई आपल्या रूममध्ये जाऊन गप गुमान बसतात. आणि इकडे इंदू आता थेट व्यंकू महाराजांना म्हणत असते, व्यंकू महाराज शांत व्हा, खूपच चिडला आहात तुम्ही. त्यावर व्यंकू महाराज म्हणत असतात, तुला जर कोणी काही बोलेल ना तर ते सहन होत नाही, आणि मोठ्या बाई तर तुला कधीच समजून घेत नाही, तुझ्या विरोधात नेहमी षडयंत्र असतात, त्यांना कसं काय शांत करायचं. तेवढ्यात आपण पाहतोय अधोक्षज म्हणत असतो, व्यंकू काका काळजी करू नकोस तू, त्याचं आपण नंतर बघू. इकडे आपण पाहतोय गोपाळला आता हे सगळं समजल्यानंतर गोपाळ वाड्यामध्ये आलेला असतो. त्याच वेळेला अधोक्षज म्हणत असतो, गोपाळ दादा नको येऊ तू वाड्यामध्ये. त्यावर गोपाळ म्हणत असतो, कोण रे तू, मला असा डायरेक्टली बोलणारा कोण आहेस तू? त्यावर अधोक्षज म्हणत असतो, कारण तू माझ्या बायकोला बदनाम करण्याचा जो विडा उचलला आहेस ना, तोच मला आता पूर्ण मोडकळून टाकायचा आहे. त्यावर अधोक्षजला बाजूला लपटत गोपाळ थेट आता मोठ्या बाईंच्या रूममध्ये शिरतो आणि त्यातच अधोक्षज म्हणत असतो, व्यंकू महाराजांच्या मुलाचा हात झटकून लावण्यात मला जी ताकद मिळेल ना ती सांगता येत नाही. आणि अशातच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, काय झालं अधोक्षज, कोण आलंय? त्यावर व्यंकू महाराजांना अधोक्षज म्हणत असतो, गोपाळ शिरलाय. अशातच व्यंकू महाराजांनी मोठ्या बाईंच्या रूममध्ये जात गोपाळचा हात धरलेला असतो आणि म्हटलेलं असतं, गोपाळ षडयंत्र करण्यासाठी जर या वाड्यामध्ये प्रवेश करत असशील ना तर करू नकोस. त्यावर गोपाळ म्हणत असतो, तुम्ही माझा हात धरलात कसा? मी तुम्हाला, तुम्ही स्वतःला बाप समजत असाल पण मी तुम्हाला बाबा म्हणत नाही, हे तुम्हाला माहिती आहे ना? मी एक डॉक्टर आहे, प्रतिष्ठित डॉक्टरचा हात धरणं गुन्हा आहे. आणि अशातच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, वा लेका वा, म्हणजे आता तू माझ्यावर पोलीस केस करणार की काय? आणि अशातच आता व्यंकू महाराजांना गोपाळ म्हणत असतो, जास्त शहाणपणा करू नका, माझ्यामध्ये येण्याचा प्रयत्न तर करूच नका. मित्रांनो, तुम्हाला हा वाघ कसा वाटला कमेंट नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि व्हिडिओ चॅनल चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.